गौरी गणपती येत आहेत तर प्रत्येकाच्या घरी लगबग तर चालूच असेल. गणपतीसाठी प्रसादासाठी सुद्धा तुम्ही हे लाडू करून घेऊ शकताय आणि गौराई येत आहेत त्यांच्यासाठी तर आपण स्पेशल तयारी केलीच पाहिजे. तर इथे मी बुंदीचे लाडू बनवणार आहे. तर इथे लाडू करता बेसन जे मार्केटमध्ये लोकल मार्केटमध्ये आहे तेच वापरलेलं आहे. हे वजनी ग्रॅम म्हटलं तर 500 ग्रॅम आहे. या 500 ग्रॅम बेसनाला मी चाळून घेतलेलं होतं अगोदरच आणि एका पातेल्यात काढायचा. आता जेव्हा आपण मार्केटसारखे बनवत असाल तर इथे मी जो लेमन फूड कलर आहे येलो कलर तो टाकलेला आहे. त्यामध्ये चिमटभर सोडा, कारण आपण हे गौराईंसाठी बनवणार आहोत त्यामुळे कसं ते एकदम अट्रॅक्टिव्ह लाडूसुद्धा मार्केटसारखे दिसले पाहिजेत, त्यामुळे मी इथे कलर टाकलेला आहे. याऐवजी तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. आणि यामध्ये आता बेसनमध्ये आपण पाणी किती टाकायचं तर हे जे प्रमाण आहे ते एकदम परफेक्ट आहे. अशा पद्धतीने तुम्ही कशा प्रकारे सुद्धा Bundi पाडून घेऊ शकता. तर इथे मी एक वाटी जर बेसन घेतलेलं होतं तर त्याच वाटीने मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे. जेव्हा आपण बुंदीचे लाडू करत असतो त्यावेळी तुम्ही ज्या वाटीने तुम्ही बेसन घेता त्याच वाटीने प्रत्येक मेजरमेंट करायचे आहे, हे लक्षात घ्या. तुम्हाला जर मार्केटसारखे एकदम परफेक्ट लाडू हवे असतील तर video पूर्ण नक्की बघा. तर मी काही टिप्स सांगितलेले आहेत ती पुढेच तुम्हाला कळेलच, तर video शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जेव्हा तुम्ही बेसन मिक्स करत असता चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे बेसन मिक्स करत असताना आपल्याला एक 5 ते 7 मिनिटं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे एअर निर्माण होतात आणि जे पीठ आहे ते सुद्धा हलकं होतं. आणि मी जे राहिलेलं पाणी होतं ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकताय इतपत हे जी पिठाची कन्सिस्टन्सी आहे ती ठेवलेली आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला लाडू करता हे जे पीठ आहे ते करून घ्यायचं आहे, कारण आपण रेस्ट केल्यानंतर आणखी हे जे रेस्ट करायला ठेवणार आहोत त्यामुळे तुम्ही पाहू शकता असे हे जे टिपके आहेत ते पिठाची पडले पाहिजेत, म्हणजे जी Bundi आहे ती चांगली होते. आणि त्यातलंच मी थोडंसं पीठ सेपरेट काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच रोज फूड कलर हा जो कलर आहे तो वेगळा आहे. यामुळे जे बुंदीमध्ये असतं बघा एकदम लाईट कलर चेंज, तर त्यामुळे एकदम अट्रॅक्टिव्ह दिसते बुंदीसुद्धा. तर हे सुद्धा मी मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि हेही आपल्याला एका साईडला ठेवून द्यायचं आहे. जे दोन्ही पिठं आहेत जे आपण बुंदीसाठी आणि हे जे कलरचं, हे दोन्ही एक 15 ते 20 मिनिटं रेस्ट करायला ठेवायचं आहे.
आता 15 ते 20 मिनिट रेस्ट होईपर्यंत आपण बुंदीसाठी जे पाकामध्ये मसाला आहे तो करून घेणार आहोत. इथे मी विलायची आणि जायफळ नक्की टाका, याची जी टेस्ट आहे बुंदीच्या लाडूमध्ये एकदम अप्रतिम लागते. ही जी ट्रिक आहे ती मला हलवाई लोकांनी सांगितलेली आहे, मला अगोदर माहिती नव्हतं, पण मी आमच्या इथे जसं जे लाडू आहेत त्याची जी टेस्ट आहे एकदम वेगळी लागते. आणि साखर टाकून हे वाटण करून घ्यायचं. कढईमध्ये तेल गरम झालं की तुम्ही कोणत्याही प्रकारचा झाऱ्या यूज करून घेऊ शकता. तर मी जो घरात अवेलेबल आहे त्याच झाऱ्याने तुम्हाला मी करून दाखवलेलं आहे. असं होतं की काहीच्या घरात, प्रत्येकांच्या घरी जो बुंदीचा झाऱ्या आहे तो अवेलेबल नसतो, पण अशा पद्धतीने सुद्धा आपण परफेक्ट एकदम मार्केटसारखे Bundi पाडून घेऊ शकतो, अगदी कमी वेळेत होते. आणि अशा पद्धतीने एक 10 ते 15 सेकंद चांगली तळून घ्यायची मीडियम गॅसवर आणि पटकन काढायची. कलर चेंज होऊ द्यायचा नाही, त्यामुळे जो बुंदीच्या लाडूचा जो कलर आहे तो चेंज होऊ शकतो, त्यामुळे मग कलर चेंज होऊ द्यायचा नाही. तुम्ही पाहू शकताय मस्त अशी गोल गोल Bundi तयार होते. अशाच पद्धतीनं आपण ह्या ज्या सर्व Bundi आहेत त्या पाडून घेणार आहेत. जर तुम्हाला मोतीचूरची हवी असेल तर तुम्हाला एक ट्रिक सांगते. जर बारीक कळी पाडायची असेल जी Bundi आहे ती, जर तो जो झाऱ्या आहे ना एकदम वरती टाकायचा, खाली जर झाड्या पकडला तर जी Bundi आहे ती मोठी पडते आणि जर आपण उंचावर जर झाऱ्या पकडला तर जी Bundi आहे ती एकदम बारीक पडते. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीनं पुन्हा एकदा आपण 10 ते 12 सेकंद चांगलं मीडियम गॅसवर फ्राय करून घेणार आहोत. आणि Bundi पाडत असताना आपल्याला पटपट पडते, असं की नाही की खूप वेळ लागतो. एक अर्धा तासामध्ये ही मी माझी जी Bundi आहे एवढी ती करून झालेली होती सगळी. आणि चाळणीने अशा पद्धतीने पूर्णपणे चाळून घ्यायचं आहे. तुम्ही हे जे बुंदीचे लाडू आहेत एकदम फ्रेश, जर गणपती तर येतच आहेत, त्यांच्या प्रसादासाठी सुद्धा करून घेऊ शकताय. आता गौराई येत आहेत तर त्यांच्यासाठी सर मी हे बनवलेले होते. तर तुम्ही पाहू शकताय मस्त अशी ही जी Bundi आहे ती गोल गोल तयार झालेली आहे. आता आपण एका पेपरवर काढून घ्यायचं आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल आहे ते सुद्धा निघतं. आणि अशा पद्धतीने हे पूर्णपणे आपण पाडून घेणार आहोत. इथे मी सगळी Bundi आता करून घेतलेली आहे. आता लास्टला आपण जे कलर, फूड कलर जो मिक्स करून केलेलं होतं बॅटर ते टाकायचं, म्हणजे एकमेकात ते मिक्स होत नाही, त्यामुळं जे कलरची जी Bundi आहे ती लास्टला करून घ्यायची. आणि त्याच झाऱ्याने मी ही सुद्धा 1 ते 2 आपल्याला फक्त घाणी करून घ्यायचे आहेत, कारण जास्त पण बनवायचं नाही, कारण ते जास्त मिक्स होतं. त्यामुळे आपल्याला अट्रॅक्टिव्ह दिसण्याकरता ही जी कलरची Bundi आहे ती करून घेतलेली आहे. तुम्ही याऐवजी हिरवा रंगसुद्धा वापरून ही जी Bundi आहे ती करून घेऊ शकताय. आणि ही एक 10 ते 12 सेकंद फक्त मिक्स करून घ्यायचे आहे. तसंच गौराई येत आहे तर त्यांच्यासाठी तर आपण खूप आवडीने असं जशी दिवाळीचे पदार्थ फराळीचे बनवतो त्याच पद्धतीने बनवतो. काही जण विकत आणतात, काही जण घरी बनवतात, पण घरी केलेले जे असतं ते एकदम फ्रेश आणि चांगलं असतं. त्यामुळे इथे मी सगळे करून घेतलेत आणि ह्या सगळ्या मी करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण याचं पाक करून घेऊ. सगळ्यात महत्त्वाचं, ही खूप सोपी रेसिपी आहे. तर पाक करत असताना तुम्ही या वाटीने 1 वाटी जर बेसन घेतलेलं होतं तर त्याच वाटीने आपल्याला 2 वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकताय हे जे प्रमाण आहे ते योग्य आहे. आणि त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे. जर पाणी किती घ्यायचं हे समजत नसेल तर साखर बुडेल इतपतच पाणी घालायचं आहे. आणि साखर बुडल्यानंतर सतत हलवायचं आहे, जेणेकरून जी साखर आहे ती खाली चिटकणार नाही. आणि लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही पाक करत असता जाड बुडाची कढई घ्यायची आहे, त्यामुळे जो पाक आहे तो एकदम परफेक्ट येतो. आणि ही जी साखर आहे सतत ढवळून घ्यायची आहे, म्हणजे जी साखर आहे ती पटकन वितळते. आणि या स्टेजला पुन्हा मी येलो फूड कलर थोडासा टाकलेला आहे, because जो Bundi आहे ती एकदम मार्केटसारखी दिसली पाहिजे, त्याकरिता तुम्ही अवॉइडसुद्धा करू शकता. तर मी इथे येलो फूड टाकलेला आहे. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती कमी ठेवायची आहे, कारण कमी गॅसवरच आपल्याला साखरेचा पाक बनवायचा आहे. गॅस जो आहे तो एकदम हाय करायचा नाही. जी साखर आहे ती कमी गॅसवरच पूर्णपणे वितळून घ्यायची आहे. आणि यामध्येच आपण जी विलायची आणि जायफळ याची जी पावडर केलेली होती ती टाकायची, म्हणजे जो पाकामध्ये याचा सुवास जो आहे सुगंध खूप अप्रतिम असा उतरतो आणि चांगला व्यवस्थित बुंदीमध्ये आतपर्यंत मुरला जातो. त्यामुळे या स्टेजलाच आपल्याला विलायची आणि जे जायफळ आहे ते टाकायचं आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जी पाक आहे तो चांगला एकसारखा ढवळून घ्यायचा आहे.
आणि जेमतेम एक 5 ते 7 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने याची जी कन्सिस्टन्सी आहे ती झालेली आहे. जो पाक आहे तो एकदम आपल्याला जास्त कडक बनवायचा नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एक तार येईल इतपतच शिजवून घ्यायचा आहे. याला शिजवण्याकरता एक 5 ते 7 मिनिटं लागतात. आणि जो पाक आहे तो एकदम डायरेक्ट आपल्याला बुंदीमध्ये टाकून घ्यायचा नाही. मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडं थोडंसं यामध्ये पाक टाकत जायचं आणि मिक्स करायचं, म्हणजे आपले जे बुंदीचे लाडू आहेत त्यामध्ये एक्स्ट्राचा पाकसुद्धा होत नाही. जर आणि व्यवस्थित आपले जो पाक आहे तो या बुंदीमध्ये शोषून घेतला जातो. जर तुम्हाला वाटलं आणखी कमी तर पुन्हा एकदा टाकायचा. अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडंसं टाकून हा जो पाक आहे या बुंदीमध्ये ॲड करायचा आहे. म्हणजे तोही गरम असतानाच, लक्षात ठेवा, पाक हा गरम असतानाच, गरम गरम पाक असतानाच या बुंदीमध्ये ॲड करायचा आहे, म्हणजे तो आतपर्यंत शोषला जातो. आणि इथे मी हा जो पाक आहे तो सगळा टाकून घेतलेला आहे. आणि याला जे विलायची, जायफळ जो पाक आहे तो बुंदीमध्ये आतपर्यंत शोषण्याकरता एक 5 मिनिटं झाकून ठेवायचं. आणि इथे थोडासा पाक राहिलेला आहे, मी सगळा पाक जो आहे तो टाकून घेतलेला आहे. आणि जो आपण कलरची Bundi केलेली होती रेड कलरची, त्यामध्ये यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि हेही आपल्याला एक 5 मिनिटं झाकून ठेवायचं, म्हणजे दोन्हीमध्ये जो पाक आहे आतपर्यंत मुरला जातो. आता इथे 5 मिनिटं झालेली आहेत आणि जो पाक आहे तुम्ही पाहू शकता आतपर्यंत शोषून घेतलेला आहे. आणि या स्टेजवर आता आपल्याला जी Bundi आहे चांगली मिक्स करून घ्यायची आहे, तुम्ही पाहू शकताय. आता इथे तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स टाकू शकताय, पण इथे मी जे मगजबी आहेत तव्यावर थोडेसे रोस्ट करून घेतलेले आहेत आणि ते मगजबी इथे 4 चमचे टाकलेले आहेत. आणि मगजबी टाकून झाल्यानंतर जो आपण रेडवाली जी Bundi आहे ती केलेली ती टाकून घ्यायची आहे. ही Bundi यामध्ये आता चांगली मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे सगळीकडे एकसारखी पसरते. जर कमी वाटले की यामध्ये जी रेड Bundi कमी आहे तुम्हाला तर आणखी ॲड करून घेऊ शकता.
इथे हा जी Bundi आहे ती आणखी रिच लागण्यासाठी मी इथे एक मोठे 4 टेबलस्पून तूप टाकलेलं आहे, गावरान तूप. आणि तूप टाकून झाल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप टाकण्याचं एक दुसरं रिझन म्हणजे जेव्हा तुम्ही पाक करत असता त्यावर जेव्हा आपण लाडू बांधतो, घरगुती लाडू असतात, त्यावेळी काय होतं, बऱ्याच वेळा कधी कसं होतं की साखर उभारते लाडूवर, पण तूप टाकल्यामुळं जे लाडूवर साखर उभा राहत नाही. ही एक खूप महत्त्वाची टिप्स आहे. आणि त्याचबरोबर तुपाचा फ्लेवर या लाडूमध्ये एकदम अप्रतिम लागतो आणि मस्त असे जे लाडू आहेत बुंदीचे लाडू पटपट वळले जातात. आणि तुम्ही कलर पाहू शकताय, आपण जो येलो फूड कलर टाकलेला आहे त्यामुळे बुंदीच्या लाडूचा कलर एकदम मार्केटसारखा दिसतोय. आणि अशा पद्धतीनं आपण तुम्ही हव्या त्या साईजमध्ये तुम्ही Bundi जे आहे लाडू ते बांधून घेऊ शकता. इथे मी मीडियम साईजचे बनवलेले आहेत. तर हे जे लाडू आहेत ना, मी ज्या बाउलमध्ये मी अर्धी वाटी जी घेतलेलं होतं म्हणजे 500 ग्रॅम बेसन, तर तेवढ्या बेसनमध्ये इथे मी 62 लाडू झालेले होते या साईजचे. आणि अशा पद्धतीनं आपण सगळे लाडू बांधून घेणार आहोत. अगदी पटपट होतात, अजिबात मेहनत लागत नाही, पटपट वळले जातात. आणि तुम्ही पाहताय एकदम मार्केटसारखे एकदम अप्रतिम लागतात चवीला. यामध्ये आपण जायफळ विलायची जी टाकलेली होती ती आतपर्यंत बुंदीमध्ये शोषून घेतलेले आहे. त्यामुळे जी लाडू आहेत ते तुम्ही नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. तुम्ही या गौरी गणपतीच्या वेळी किंवा गणपतीच्या प्रसादासाठी अशा पद्धतीने लाडू नक्की ट्राय करा. तसंच आता गौरी आलेल्या आहेत त्यांच्या फराळासाठी सुद्धा अशा पद्धतीने एकदम अट्रॅक्टिव्ह मार्केटसारखे दिसणारे बुंदीचे लाडू नक्की ट्राय करा. आणि किचनमध्ये म्हणाल तर या बुंदीच्या लाडूचा सुवास एकदम अप्रतिम किचनवर येत आहे. जसं की आपण जायफळ विलायची एकदम वेगळ्याच प्रकारचे बुंदीच्या लाडूचा सुवास किचनमध्ये येतो. आणि अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच ही रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारांसोबत नक्की शेअर करा. तुम्हाला तर हा जो बुंदीचा लाडू आहे तो मी एक तोडून दाखवते. एकदम ज्यूसी झालेला आहे. पाक जो आहे तो आतपर्यंत मुरलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.